जी प्रशासकीय कामं आहेत ती आपण बऱ्यापैकी पूर्ण करावी. पण आता त्यातही टेक्निकल अडचण मला परवा सोलापूर जिल्ह्याची आढावा बैठक घेताना असं लक्षात आलं की आपल्यालाही म्हणजे प्रशासनालाही, मंत्र्यांना तर मंत्रालयात जाता येत नाही, प्रशासनालाही नवीन टेंडर काढायला अडचण असते. तर असं जर झालं असेल की वगैरे मग खूप कामं ही गेल्या वर्षीची 23-24ची पेंडिंग असते. आणि म्हणून मग आम्ही सगळ्याच मंत्र्यांनी निर्णय केला की आपापल्या जिल्ह्यामध्ये जाऊन 23-24चा त्या त्या विभागाचा निधी या विषयात काय स्थिती आहे, टेंडर काढली गेली का टेंडर पेंडिंग राहिली, टेंडर काढली गेली, लोकांनी टेंडर भरली तर ती ओपन करता आली नाही का, वर्क ऑर्डर देता आली नाही का. आणि बहुतांश कामामध्ये हे सगळं झालं होतं आचारसंहितेपूर्वी. तर मग आचारसंहितेच्या कामामध्ये ते काम मॉनिटर करणं एवढंच काम राहिलं, नीट मॉनिटर केलं का, पूर्ण झालं का, असं 23-24चा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. आणि दर 3 महिन्याने झाली पाहिजे अशी नियोजनची बैठक आपण करू, ज्यात आपण 24-25च्या सगळ्या कामांना इथं सँक्शन घेऊ. पण 24-25च्या कामांना सँक्शन घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला त्याची पूर्वतयारी करून ठेवायला लागेल. आणि म्हणून आपण आज भेटलो की ज्याच्यामध्ये आढावा आणि नेक्स्ट इयर प्लॅनिंग.